मित्रांनो नमस्कार. पिण्याच्या पाण्याच्या भांड्याजवळ देखील एक दिवा लावावा. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर. तर मित्रांनो, आणि ज्या दिवशी शक्य असेल त्या दिवशी एक फूल देखील तेथे व्हावे आणि मनोभावे पाण्याच्या सर्व भांड्यांना हात जोडून कृतज्ञता व्यक्त करणे. वाचताना काही जणांना हे विचित्र वाटू शकेल, कोणाला हास्यास्पद वाटेल, पण मी स्वतः एक डॉक्टर आहे. विज्ञानाच्या परीक्षेतून तावून सुलाखून बघितल्याशिवाय सहसा कोणत्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. पण सहा महिन्यापासून पाणी या विषयावर अत्यंत अभ्यासपूर्ण असे संशोधन माझ्या हाती लागले आणि त्यानंतर चक्क काही धार्मिक पुस्तकामध्ये त्यांचे जसेच्या तसे संदर्भ देखील मिळाले. ते सोप्यात सोपे करून खाली देत आहे, ते नक्की वाचा. एक, पाणी म्हणजे जीवन. पाण्याला स्वतःची विशिष्ट अशी एक स्मरणशक्ती असते. दोन, पाणी पिताना ज्या प्रकारचे आपले विचार असतात किंवा ज्या मानसिक स्थितीमध्ये आपण पाणी पितो त्याचा प्रचंड परिणाम पाण्यावर आणि पर्यायाने आपल्यावर होतो. तीन, पाण्यामध्ये बाहेरून येणाऱ्या प्रत्येक प्रकारच्या ऊर्जेप्रमाणे बदल होत असतात आणि त्या बदलाप्रमाणे ते तुमच्या शरीरावर परिणाम करत असते. चार, पाणी हे प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावर वेगवेगळ्या प्रकारे कार्य करते. आपल्या शरीराच्या जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने बनलेला आहे. म्हणजे शरीराचे कार्य कसे चालावे हे मुख्यत्वे आपण जे पाणी ग्रहण करतो तेच ठरवत असते. पाच, पाणी पितानाचे तुमचे विचार, पाण्याकडे बघण्याची तुमची दृष्टी किंवा नजर, पाणी पिताना आजूबाजूला येणारे आवाज, पाणी पिताना तुमच्या मनातील भावना किंवा तुमच्या तोंडातून निघणारे उच्चार या सर्वांच्या पाण्यावर प्रचंड परिणाम होतो आणि जे प्रत्यक्षात मायक्रोस्कोप खाली बघता सुद्धा येते. सहा, तुमची मानसिक स्थिती जर प्रचंड सकारात्मक असेल आणि हातातील पाण्याविषयी जर तुम्ही प्रचंड कृतज्ञ असाल तर गढूळ किंवा दूषित पाणी देखील तुम्हाला काही अपाय करू शकत नाही. आणि तुमची मानसिक मानसिक स्थिती नकारात्मक असेल आणि पाणी पिताना जर तुम्ही पाण्याविषयी बेफिकीर असाल तर अतिशय शुद्ध पाणी देखील प्रचंड अपायकारक ठरू शकते. सात, पाणी हे जिवंत असून मानवाची मज्जासंस्था ज्याप्रमाणे कार्य करते त्याप्रमाणे पाणी आणि त्यांची पेशीसंस्था करू शकते. जे पाणी हातात धरून किंवा जवळ ठेवून प्रेमाच्या भावना मनामध्ये आणल्या जातात त्या पाण्याच्या पेशींचा किंवा कणांचा मॉलिक्यूल आकार खूपच सुंदर असतो. आणि जे पाणी हातात धरून किंवा जवळ ठेवून राग किंवा द्वेष अशा भावना मनात आणल्या जातात त्या पाण्याच्या कणांचा आकार खूपच विचित्र आणि ओबडधोबड असतो.
नऊ, ज्या प्रकारे पाणी पिताना तुम्ही पाण्याला ट्रीट करता, पाणी ते खूप जास्त काळापर्यंत लक्षात ठेवते आणि त्याप्रमाणे तुमच्या शरीरावर चांगले किंवा वाईट परिणाम करते. दहा, पाण्याचा विचार सध्या लिक्विड कम्प्युटर म्हणून देखील केला जात असतो. त्यामध्ये पाण्याच्या लक्षात ठेवणे मेमरी हा गुणधर्म वापरला जात आहे. अकरा, तुम्हाला जो काही चांगला उद्देश साध्य करायचा आहे तो उद्देश एका हातात पाण्याचा ग्लास घेऊन मग मनामध्ये बोलून मग ते पाणी पिणे यासारख्या विविध वॉटर थेरपी सध्या पाण्याचा याच गुणधर्माचा वापर करून उदयास येत आहे. बारा, ही सगळी वैज्ञानिक माहिती असून ज्यांना अजून डिटेल पा माहिती पाहिजे असेल त्यांनी नेटवरून डॉक्टर मासारू इमोटो यांची पाण्यावरील संशोधन शोधून वाचावे. तर आता या पाण्याच्या दिव्य आणि शक्तिशाली क्षमतांची सांगड आपण संस्कृती आणि चालीरीतीशी घालण्याचा प्रयत्न केल्यावर जे काही हाती लागले त्यावरून मी खालील गोष्टी केली गेली सहा महिने करीत आहे. पिण्याचे पाणी तांब्याच्या भांड्यात ठेवूनच साठवावे आणि शक्यतो तांब्याचा ग्लासनेच प्यावे, कारण तांबे हा धातू ऊर्जेचा सुहा सुवाहक आहे. दोन, रात्री रोज रात्री ते तांब्याचे भांडे चिंच आणि हळद वापरून धुवावे. तीन, त्यानंतर त्या त्यामध्ये स्वच्छ पाणी सुती कपड्यामधून गळून भरावे. चार, यानंतर या पाण्याच्या भांड्याच्या बाजूला एक दिवा लावून भांड्यावर एक फूल ठेवावे आणि पाण्याविषयी मनामध्ये अत्यंत कृतज्ञतेचे भाव आणून हात जोडावेत. आम्हाला आयुष्य, आरोग्य आणि जीवन प्रदान केल्याबद्दल आभारी आहोत असे किंवा या प्रकारचे कोणतेही चांगले विचार मनात आणून कृतज्ञता व्यक्त करू शकता. पाच, सकाळी उठल्यानंतर याच भांड्यातील पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करावी. सहा, पाणी पिण्याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे दोन हातांचा ओंजळीत घेऊन पिणे, परंतु ते आपल्याला शक्य नसते. त्यामुळे पाणी पिताना ज्या भांड्यामध्ये किंवा पेल्यामध्ये प्याल तो दोन्ही हातांनी पकडून पाणी पिणे. सात, पाणी पिताना जाणीवपूर्वक काही सेकंद पाण्याचा ग्लास दोन्ही हातात धरून मनामध्ये चांगले विचार, चांगल्या भावना आहेत याची खात्री करूनच पाणी प्यावे. आठ, हीच गोष्ट कोणाच्या घरी गेल्यावर किंवा बाहेर गेल्यावर कुठे पाणी पिण्याची वेळ आली तर जाणीवपूर्वक थोडी जास्त वेळ करावी. नऊ, केवळ तहान लागल्यावरच पाणी प्यावे, सारखे सारखे विनाकारण पिऊ नये. दहा, आहारामध्ये पाणी जास्त प्रमाणात ऐंशी ते नव्वद अस टक्के असलेल्या घटकांचा म्हणजेच फळांचा जास्तीत जास्त समावेश करावा. या प्रकारे पाणी पिण्यामुळे आणि वर दिलेल्या सर्व गोष्टी गेले सहा महिने सलग केल्यामुळे पहिल्या दिवसापासून झालेले फायदे. एक, माझी ता लहान मुलगी जी दर महिन्याला आजारी पडत होती आणि तिला अँटीबायोटिक्स दर महिन्याला द्यावे लागत होते, ते पूर्णपणे बंद झाले.
दोन, माझे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य खूप चांगले झाले, जे काही महिन्यापूर्वी प्रचंड बिघडलेले होते. तीन, माझ्या घरातील लोकांच्या ॲ ॲसिडिटीचा त्रास जवळपास बंद झाला आहे. चार, रोज सकाळी घरातील वातावरण खूपच छान हसते खेळते आणि ऊर्जेने भरलेले असते. पाच, माझ्या पाण्याकडे आणि एकूणच स्वयंपाकघराकडे बघण्याचा दृष्टिकोन प्रचंड बदलला आहे. सहा, एखाद्या दिवशी दिवा लावायचा विसरला तर पाण्याच्या चवीमध्ये जाणवण्याइतका फरक आहे.